हे सगळे गाणे आपण नंतर ऐकणारच आहोत, पण त्याआधी आपलं स्वप्न आहे की अशा बोटीमध्ये बसायचं, एकदम झप करून समुद्रावरून जायला, कारण समुद्रामध्ये जायला आपल्याला खूप भीती वाटते, कारण आपल्याला स्विमिंग येत नाही. म्हणून मी जात होतो अलिबागला आणि अलिबागला जाता जाता इकडे बसलो होतो जहाजेमध्ये, म्हणजे बोटीमध्ये, लॉन्चमध्ये बसलो होतो इथे. आणि इथे हे ड्रायव्हर भाऊ होते, त्यांच्या बाजूला आम्हाला बसायचं होतं. ॲक्च्युली नाकवा वगैरे काय बोलत असतील, पण मला माहीत नाही ना काय बोलतं ड्रायव्हर भाऊला. तर इथे आम्ही बसलो होतो आणि या भाऊची इच्छा होती की आपल्याला एकदम पुढे बसायचं. तर तिथे बसता बसता ड्रायव्हर भाऊला थोडीशी आपण इज्जत देत होतो की अरे भाऊ आम्हाला बसू द्या, बसू द्या. तर नाहीच बोलले. नाही बोलता बोलता नंतर त्यांच्या अचानक मनामध्ये काय आला काय माहिती नाही, ते बोलले बाबा इथे तुम्ही टाइमपास करण्यापेक्षा, इथे माझा नजर भटकवण्यापेक्षा तुम्ही एक काम करा, पुढेच जाऊन बसा आणि एन्जॉय करा फुल फुरसतमध्ये. मग काय, तुमचा भाऊ बसला पुढे कायदेशीर काकांबरोबर आहे. बघा इथे बाजूला काका वगैरे बसलेले आहेत. आम्ही तिघं बोल बच्चन करत देत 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 इथे एकदम पुढच्या साईडला बसलेलं. आणि काकांना विचारत होतो, काका याची गहराई किती आहे, काय ते काय, कारण ह्या काकांना सगळा एक्सपिरियन्स होता, कारण रोजचे होते. आणि इथे एकदम सी बर्ड आहे ते बघा, इथे ह्यांना पॉपकॉर्न वगैरे दिलं तर हे खातात एकदम मस्तपैकी. पण ते पहिला सगळेजण द्यायचे, पण आता सध्या मला वाटतं बंद केलं, कारण हे काका असे बोलत होते की पहिलं सगळे असं द्यायचे, पण आता हे सगळं बंद केलं. आणि इथे सी बर्ड खूप एकदम छान प्रकारे असे आझाद पंछी उडत होते आणि आपण बसलो होतो एकदम टोकावर. टोकावर बसताना जो आनंद असतो बसण्याचा तो मजा येत होती. आणि नंतर काय, आमचं जेव्हा मांडवा यायला लागला तेव्हा आम्ही जरा पाठीमागे खाली आलो, कारण आम्ही वर बसलो होतो. खाली आलो तर मला जराशी भीती वाटत होती एवढ्या पाण्यामध्ये, म्हणून मला असं वाटत होतं मोबाईल माझा खाली पडतो का काय. परत पुन्हा एकदा ही बोट आली आणि ह्याच्यामध्ये मी एकदा बसणारच कधी ना कधी. शेवटी तुमचा भाऊ पाठीमागे उभा होता आणि उभा राहत राहत खूप मजे घेतले पाठीमागे उभा राहून, कारण की 2 मिनिटाचा सीन होता, उतरायचा होता, गर्दी होती. आणि तुमच्या भावाने कायदेशीर पद्धतीने जेव्हा उतरायची वेळ आली तेव्हा तुमच्या भावाने कायदेशीर एकदम उजवा पाय पहिला ठेवलेला आहे. हे पहा, उजवा पाय पहिला म्हणजे आपली परंपरा आहे, असं म्हणजे आपण बोलतो शुभकामाला झालं झालं असं चालू होतं. आणि तुमचा भाव एकदम घाई गडबडीमध्ये 120च्या स्पीडमध्ये जाता जाता, कारण की तिकडे बस उभी आहे, बस सेवा असते इथून आपल्याला मंजिलपर्यंत जायला. इथे महाराष्ट्र सागरी किनारा, महाराष्ट्र सागरी मंडळ आलेलं आहे इथे मांडवा. तर इथे आम्ही फास्ट फास्ट याच्यासाठी जात होतो, कारण की आम्हाला तिकडे बसमध्ये पोचायचं होतं आणि काकांनी साथ आमची तिथेच सोडली होती. आम्हाला काय माहिती काका की आमच्या पाठी असतील किंवा नसतील. फायनली आम्ही पोचलो अलिबाग. अलिबागला पोचल्याच्या नंतर आम्ही इथे बसमध्ये बसलो मांडव्यावरून आणि काका आम्हाला पुन्हा एकदा भेटले आणि जब मिल बैठेंगे तीन यार आप मैं और एक काका <laughs> बसलो. आणि फायनली मी आलो, योगेश भाऊला भेटलो. योगेश भाऊ जाम खुश झाला, हॉटेलमध्ये घेऊन गेला कायदेशीर. विचार करतोय काय मागू, मी बोललो भाई काहीतरी छोटा मोठा स्नॅक्स मागव यार, नको टेन्शन घेऊ एवढं. मग भाऊ योगेश भाऊनी काय चमचमीत मिसळ विसळ मागवली, एकदम कडकमध्ये मिसळपाव वगैरे खाऊन एकदम फुल फुरसतमध्ये तुमचा भाऊ बसलेला आहे. आम्ही तिघंजण होतो, आपला मित्र पण होता स्वप्नील. स्वप्नील भाऊ कशी झाली मिसळपाव जरा एकदा प्लीज सांगतो का तुझ्या भाषेत? स्वप्नील भाऊ पण बोलला एकदम कायदेशीर झाले. आणि त्याच्यानंतर काय परत तीन मिल जब तीन बैठेंगे मैं तब तीन मिल बैठेंगे यार मैं और योगेश भाऊ, असा हिसाब झाला आमचा परत. आणि नंतर योगेश भाऊच्या घरी आलो आणि योगेश भाऊनी जी क्रीडासंबंधी खेळ म्हणजे जे त्यांचा परफॉर्मन्स दाखवलं होतं ह्या हिशोबाने त्यांना खूप सारे असे बक्षीस मिळालेले आहे. हे बक्षीस बघून जरासा तुमचा भाव एकदम आश्चर्यचकित झाला. मग काय वहिनीने दिला बक्षीस बघता बघता आपल्याला एकदम कायदेशीर थंडा एकदम आणि थंड केलं, चिल केलं. आणि योगेश बोलतो चला आता इथे बसण्यापेक्षा आपण जाऊ अलिबागला थोडा आराम करून. आम्ही त्या बीचवरती गेलो. या बीचचं नाव तुम्हीच सांगा अलिबागवाले असाल तर की ह्या बीचचं नाव काय आहे. हे पहा, खूप छान असं वातावरण इकडे थंड एकदम फुरसतमध्ये. आणि योगेश भाऊने आम्हाला या वातावरणात फिरवलेलं आहे मस्तपैकी एकदम चौपाटीला. जसं चौपाटी आहे तसं हे पण एक समुद्रच आहे हा एकदम कडकमध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो घरी हळूहळू करता करता बाईकवरून. आणि मग नंतर काय बघतो तर काय, ओ my cats, रात्रीचं जेवण आम्हाला मस्तपैकी पनीरची भाजी, पुरी, श्रीखंड, लोणचं, डाळ भात, कोण नाही कोणचं असं करता करता. आणि स्वप्नील भाऊला पण बोललो, भाई बस तू एकदाची जेवायला. स्वप्नील भाऊ पण कायदेशीर जेवायला बसला. त्याच्यानंतर योगेश भाऊचा जो मुलगा होता त्याचा वाढदिवस होता. चला त्याच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पण त्याचा वाढदिवस खूप छान प्रकारे साजरा केलेला आहे नंतर. आणि योगेश भाऊ त्यांनी आपल्याला पहिली संधी दिली एका व्हिडिओमध्ये, अल्बममध्ये, तीच संधी घ्यायला आम्ही पुन्हा आलेलो इथे. लाभेश भाऊ पण एकदम खुश झाले आपल्याला बघून. पण लाभेश भाऊंना माहिती आहे की योगेश भाऊच्या मुलाचा बर्थडे आहे, तर आता लाभेश भाऊ गाणं गाणार आहे, तुम्ही नक्की बघा.
हजारों साल ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you Shaurya, happy birthday to you Shaurya, happy birthday dear Shaurya, happy birthday to you.
ज्या पद्धतीने लाभेश भाऊचं कायदेशीर गाणं होतं, त्यांचा कायदेशीर आवाज होता, त्याच हिशोबाने शौर्य भाऊने आपल्याला कायदेशीर केक इथे भरवलेला आहे.
माझे आईचे पालखीला आज गुलाल उरतय ग.
तर लवकरच सॉन्ग येणार आहे आई एकविरेचा. आणि इथे आपला मेकअप बिकअप चालू होता. त्या मला वाटतं की प्रतिभाला काय प्रॉब्लेम तर नाही ना, मेकअप बिकअप करणाऱ्या मुली आहेत तर इकडे टेन्शन नाही ना काय कसलं काय, कारण मला खूप कमेंट आले की बाबा भाऊ आता हे दोघी मेकअप करतात, प्रतिभाचं काय रिएक्शन असणार आहे. प्रतिभा गेली तिच्या घरी, आता प्रतिभा आल्यावर कळेल.